अजून खूप आहे बरं का याच्या आतमध्ये. हे बघा, म्हणजे मला असं वाटतं की हा चार लोक त्याच्यामध्ये आरामात खाते.
चार लोक चार लोक खातील आरामावर.
ओ हो, क्या बात है. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त क्रेझी फूडी रंजिता आणि आज मी आलेली आहे बिर्याणी फेस्टिवलला. जसं की मी दोन दिवस पूर्वी तुम्हाला एक व्हिडिओ बनवला होता शॉर्ट आणि त्याच्यामध्ये सांगितलं की मी बावीस तारखेला येणार बिर्याणी फेस्टिवलसाठी आणि या दिवसाची मी देखील आतुरतेने अगदी वाट पाहत होते बरं का, कारण बिर्याणी फेस्टिवल म्हटलं तर माझी आवडती गोष्ट आणि माझी मैत्रीण पण भेटलेली आहे. हॅलो, कशी आहेस?
Welcome. हाय, मस्त एकदम. तू कशी आहेस?
मस्त, एकदम ठणठणीत.
ओके, चला मग आपण आस्वाद घेऊया बिर्याणीचा.
बिर्याणीचा. चला, आणि बरंच काय काय बरं का, एंटरटेनमेंट पण आहे, बरंच बरंच काय काय. चला चला चला.
Welcome to the Great Biryani Festival. Very renowned guest here today, the crazy foodie Ranjita, a very famous food blogger who is very, very famous in India and out of India.
Thank you, thank you,
She has more than seven lakh followers on YouTube. So it's a big thing for us.
thank you so much, मला इथे तुम्ही इन्व्हाइट केलं आणि बिर्याणी फेस्टिवलची तर मी स्वतः देखील आतुरतेने वाट पाहत असते. सगळ्यात अगोदर होऊन जाऊ द्या गणपती बाप्पा. मंडळी धन्यवाद. गेल्या सात वर्षांपासून क्रेझी फूडी रंजिताला तुम्ही भरभरून प्रेम देत आहात. तसंच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे fly with Ranjita travel company ही सुरू झाली, त्याला देखील तुम्ही भरभरून प्रेम दिलात, यासाठी मनापासून धन्यवाद. आणि इथे Gatha media and entertainment present biryani festival आणि इतका छान हा बिर्याणी फेस्टिवल त्यांनी आयोजित केलेला आहे आणि सगळेजण बिर्याणीचा छान आस्वाद घेत आहे. कुणा जे खाणारे खवय्ये असतात ना, त्यांचं कुठेच लक्ष नसतं, त्यांचं फक्त माझं खाणं आणि मी. आणि भरपूर शुभेच्छा हर्षद तुला. पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा अजून मोठा आपण बिर्याणी फेस्टिवल भरूया आणि अजून मोठा सेलिब्रेट करूया. खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून आणि सगळ्यांचे हसरे चेहरे पाहून, कारण हे हसरे चेहरे का आहेत माहिती आहे का? इतके छान छान पदार्थ खाल्ल्यामुळे. मला सगळे म्हणतात की तू अशी एवढी एनर्जेटिक कशी राहतेस, पॉझिटिव्ह का राहतेस? कारण की मी छान छान पदार्थ खाते हो, त्याच्यामुळे. मग हे सगळं माझ्या चेहऱ्यावरती पण येतं. सो पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा.
आता मी हर्षदला विनंती करते त्यांनी ह्यांना सत्कार करावा. <laughs> पहिला सत्कार बघितला, बिर्याणीचा सत्कार.
माझ्याही चॅनलची नवीनच सुरुवात होती, मी तेव्हा हिंदीमधून व्लॉग करायचे आणि तेव्हा मी सुरुवातीलाच इथे आले होते आणि मला बांबू बिर्याणी खूप आवडली होती, <laughs> म्हणून आता दिली का. <laughs> Thank you, thank you.
ही गाथा जिच्या नावाचा इव्हेंट आहे.
हा, अरे वा, मस्त.
फोटो काढा.
कसे आहात? काय तुला यायचे? हा हा.
चला चला चला, सगळं झालंय, पण ज्या गोष्टीसाठी इथे आलोय अजून ते नाही टेस्ट केली आहे बिर्याणीसाठी. अगोदर कोणती आपण बिर्याणी टेस्ट करायची आहे? आणि माझ्यासोबत ना सोनाली पण टेस्ट करणार आहे. अच्छा, तुमची स्पेशालिटी कुल्लड बिर्याणी आहे.
आमची कुल्लड बिर्याणी, ही कुल्लड बिर्याणी, कुल्लड बिर्याणी मॅडम या टाईपमध्ये ते.
अरे वा,
बाकी कबाब आहे आणि आमच्याकडे पंधरा टाईपचे.
हे गरम आहे का मग? म्हणजे कुल्लड तुम्ही त्याच्यामध्ये गरम करता, कुल्लडमध्ये बिर्याणी?
हा, गरम आहे मग कुल्लड मीटर नाही टा- टाकून मग त्याला दम करतो, त्याच्यामध्ये दम केलेला आहे.
अच्छा, म्हणजे कुल्लडमध्ये टाकून मग त्याच्यामध्ये दम करता.
मग टाकून लेअर टाकून चिकन टाकून मग लेअर करून दम करतो, असं आहे.
ओ अच्छा,
आणि ठाण्यामध्ये आमचं युनिक स्टोअर आहे, त्याच्यामध्ये ॲट टाइम तुम्हाला पंधरा टाईपच्या डिफरंट बिर्याणी मिळते, एनी टाईम रेडी.
ओ अरे वा.
हे माझ्या मिसेसनी चालू केलं व्हेंचर आहे.
पहिला घास मी माझ्या मैत्रिणीला भरवते, ठीक आहे, जी आज मला इथे घेऊन आलेली आहे, सोनाली. हा गरम नाही ना अगोदर बघा हळू.
Thank you so much. मग खूप सुंदर आहे, खूप टेस्टी आहे,
कशी आहे?
मस्तच आहे,
ही मुद्दाम अशी बनवलेली आहे की क्वांटिटी एका माणसाला म्हणजे इनफ राहील. की कधी कधी काय बिर्याणी एवढी येते तर एक कमी क्वांटिटीमध्ये ठेवलेली आहे की लोकांना म्हणजे रिजनेबल पण राहील.
टेस्टी आहे. हम्म, म्हणजे एकाने घेतलं की खाऊ शकता सर्व.
एटी रुपीजमध्ये अजून काय पाहिजे तुम्हाला? एक चिकन biryani only eighty rupees.
अच्छा, एटी रुपीज मध्ये.
आमच्याकडे
ज्युसी आहे ना एकदम,
हम्म, आणि प्रॉपर आहे, म्हणजे अजिबात ड्राय नाही आहे.
मॅडम एक चांगला रिव्ह्यू देऊन द्या, ऑनेस्ट रिव्ह्यू देऊन टाका एक.
हॉनेस्ट रिव्ह्यूच आहे, अजिबात ड्राय नाही आहे. म्हणजे असं प्रत्येक बाईट मध्ये तू म्हणता ना,
चला, thank you.
खूप छान आहे.
कधी वेळ पडेल नक्की व्हिजिट करा मॅम.
नक्की नक्की व्हिजिट करेन.
हां, काय सजेशन नक्की गाईड करा मॅम.
हो हो, त्यामुळे पंधरा प्रकारच्या बिर्याणी एकदा टेस्ट करेन, <laughs> बरोबर ना?
हां,
सो मंडळी, जर तुम्ही ठाण्यात राहत असाल, पण ठाण्याच्या बाहेर राहत असाल तर नक्कीच लतिका बिर्याणीला नक्कीच एकदा व्हिजिट द्या.
बिर्याणी नाव आहे, बिर्यानिया म्हणजे प्युरल, बिर्याणीचे plural.
बिर्याणी बिर्यानिया, ओके, हम्म फिफ्टीन टाइप्स ऑफ ना, म्हणजे बिर्यानियाला नक्की एकदा व्हिजिट द्या. मी तर जाईनच. आणि कबाबसाठी गर्दी पहा किती आहे. इथे आहे बिर्याणी, कामत बिर्याणी. अच्छा, हा संपली आहे सगळी. हो, म्हणजे सगळ्यांना जास्त आवडते का ती?
खूप खूप आवडते कारण ही फेमस बिर्याणी आहे.
ओके, मग मला वाटतं थोडीशी आपण बिर्याणी पण टेस्ट करायला पाहिजे. काय घेणार तुम्ही सांगा?
काय जे चांगलं जे राहिलं असेल ते आता घेणार, कारण की ऑलमोस्ट बिर्याणी संपत आलेली.
हा चांगलं नाही बोल, काय जे राहिलं असेल ते सांगा आम्हाला, ते आम्ही टेस्ट करतो. बाबूला मी बघितलेलं आहे, पर्स, ड्रेस सगळा बाबूने खूप छान हे केलेला आहे.
सगळं आता शांत झाले. ओवीची मम्मा, ओ my God,
कशा आहात? हॅलो, मी आताच आले, झाले अर्धा तास. म्हणलं चल आपण जरा चव करूया सगळ्या बिर्याणी. कशा आहात काका? या सोनालीच्या सासू आणि हे सासरे, तीन नणंद आणि भाऊ जय जाऊ, आणि हे दोन टुकडे पिटुकले यांचे.
नणंद आहे, जाऊ आणि आमच्या छोट्या इटुकल्या पिटुकल्या आहेत.
ओवीला नाही आणलेला.
रंजिता बसून घे ना.
येस, बसा तुम्ही काकी, या ना. Thank you. Kebab, lemon kebab आणि त्याच्यासोबत त्यांनी ग्रीन चटणी पण सर्व केली आहे. ही चटणी आहे. हम्म.
टेस्टी आहे. आज तर मी ना चिकन वगैरे खाऊनच पोट भरणार आहे. हम्म, एक नंबर टेस्ट आहे. घे ना का
अक्कच खाऊ का?
हा का अक्का हातात घेतला आणि घास घेतला.
तुला पुरला पाहिजे म्हणून.
हो. मंडळी, सहा वर्ष अगोदर देखील मी बिर्याणी फेस्टिवलला आले होते. त्यावेळेस ओवी, रोहन आणि मी आम्ही तिघं जण होतो आणि हिंदीमध्ये व्लॉग असायचे, सगळे आपले व्हिडिओज हिंदीमधून असायचे, तेव्हा सुरुवात केली होती. आणि बऱ्याच आठवणी आता सहा वर्षानंतर जाग्या झालेल्या आहेत. खूप छान वाटलं होतं. ओवी एवढीशी होती आणि ओवी प्रत्येक असा जेव्हा कोणता तिला मी घास भरवला तर ती बोलायची अच्छी लगी, तर ते खूप छान वाटायचं तिच्या अशा बोबड्या शब्दातून ऐकायला. आणि आज आम्ही इथे सगळेजण आलेलो आहोत बिर्याणी टेस्ट करण्यासाठी. तेव्हा आम्ही बिर्याणी टेस्ट करण्यासाठी आलो तेव्हा देखील बिर्या आम्ही बांबू बिर्याणी खाल्ली होती, खूपच छान लागली होती. त्याला यावेळेस देखील बांबू बिर्याणी नक्कीच मला चव करायचीच आहे. आणि ना त्यावेळेस एक इव्हेंट होता की तो ड्रम वाजवतात ना ते, त्याला एक्झॅक्ट काय म्हणतात ते मला तर आठवत नाही, जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ते स्पेशली आम्ही भरपूर सगळ्यांनी एन्जॉय केलं होता. दिल्ली स्पेशल बिर्याणी आणि गर्दी पहा केवढी आहे, अजिबात श्वास घ्यायलाही वेळ नाहीये. पैसे दिले बाबा, बिर्याणी दे आता, चल लवकर दे. हे बघा डिस्कशन चाललेलं आहे. अरे बापरे, द्या लवकर, पहिला आधी आम्हाला द्या, आधी आम्हाला द्या, आधी आम्हाला द्या. आणि बिर्याणी संपत चाललेली आहे. छान गाणी ऐकत ऐकत मस्त बिर्याणीचा आस्वाद घ्यायला मिळतोय. कशी आहे बिर्याणी? काय खाताय तुम्ही? रोल कसे आहेत? रोल मस्त.
मैंने सुन लिया ये साथी
प्यार का मैंने चुन लिया चुन लिया. ही ग्रेव्ही पण खूप छान आहे. ही करी ग्रेव्ही आहे, कढीमध्ये कढी चिकन आहे आणि ग्रीन ग्रेव्ही आहे चिकनची आणि बिर्याणी, आणि त्यासोबत आम्हाला रोटी सर्व केलेली आहे. आणि मागे अशी फेवरेट फेवरेट छान छान गाणी. आ हा हा, हम्म, उम्मा आहे करी ना एकदम अशी उम्मा आहे. हम्म, अप्रतिम आहे यार. बांबू बिर्याणी आणलेली आहे माझी फेवरेट आणि भरपूर गरम आहे बरं का, बांबू एकदम गरम आहे. ये ये इथे आपण दोघी म्हणून काढूया याला. याला ओपन करायचं आहे, दोनों मिलके खोलेंगे. सरप्राईज, जवळ घे.
हो, अजून खूप आहे बरं का याच्या आतमध्ये. हे बघा, म्हणजे मला असं वाटतं की हा चार लोक त्याच्यामध्ये आरामात खाते.
चार लोक चार लोक खातील आरामावर.
हे बघा, एवढी क्वांटिटी येते ह्या बांबू बिर्याणीची. उठाव.
पहिले तू खा खा.
वा, एकदम दाणेदार आहे. हे बघा, बांबू मध्ये जर दिसलं तर एकदम असे दाणे कसे वेगवेगळे आहेत, चांगले व्यवस्थित दाणे वेगवेगळे आहेत. चिकन छान व्यवस्थित असं शिजलं आणि त्याचा जो अरोमा आहे ना बांबूचा, तो अरोमा येतोय बांबूचा. आणि म्हणून माझी फेवरेट आहे बरं का. हम्म. सगळ्यांनी फायर पान तर खाल्लेलं आहे, पण आज आपण खाणार आहोत फायर गुलाबजाम. ओ हो, क्या बात है. तर काय एवढं तिखट खाल्ल्यावर गोड तर व्हायलाच पाहिजे ना, बरोबर की नाही? फुल गरम आहे हा, छान आहे फायर गुलाबजाम. काय माईक चालू आहे का? हा हा, आणि रे गरम गरम खाल्ला.
बरोबर
अच्छा अच्छा, हा हिने घातलाय तो शॉर्ट स्कर्ट असा. अरे वा, मस्त. म्हणजे सगळ्यांनी दुकानातलेच कपडे घातलेले आहेत, बाहेरचे कपडे. बरोबर, आपण आपली ऍडव्हर्टाइजमेंट करायची, आपणच आपलं ब्रँडिंग, ब्रँड अम्बॅसेडर.
आपलंच आपण
मग ब्रँड अम्बॅसेडर पण घरातलेच.
यांची दोन आणि माझी एक, ती आम्ही घरी.
अच्छा, सगळेजण घरातलेच, बरोबर. फर्स्ट बाईट मी सोनालीला भरवते, तिला गोड खूप आवडतं. अरे मी तुला भरवते बोलली.
नाही नाही, मी भरवते ना तुला.
Happy birthday to you.
Guest, honour of guest.
Tasty आहे,
मस्त आहे.
खरंच टेस्टी आहे, खूप छान आहे. म्हणजे ऍक्च्युली मला ना वॅफल खूप जास्त आवडत नाही. मी ना मगाशीच बोलली की मी खूप वॅफल प्रेमी नाहीये, पण हा खूप टेस्टी बनवलाय. आम्ही आता गुजू स्पेशल स्टॉलवर आहोत आणि हा मी वॅफल खाल्लेला गुजू स्पेशल, आणि हा खूपच टेस्टी आहे. मला असे खूप जास्त वॅफल नाही आवडत, पण असे जर टेस्टी बनवणार असेल वॅफल तर मला नक्कीच आवडतील, है ना?
Wow, biryani festival.
Yes,
आता किती वर्ष झाली बिर्याणी फेस्टिवलला तू ऑर्गनाईज करतोयस?
ॲक्च्युली आपण हा दोन हजार एकोणीसला मला वाटते तू आलेलीस, that was fifth. हो, तो फिफ्थ होता.
fifth होता तो. ओके, अच्छा,
त्याच्यानंतर कोविड आला, त्याच्यामुळे आम्ही थोडं सगळेजणच थांबलेलो, कारण की इव्हेंट ही अशी गोष्ट जी सगळ्यात लवकर बंद झाली आणि सगळ्यात उशिरा चालू झाली.
थांबले होते, चालू झाली. ओके,
मग त्यानंतर दोन वर्ष मी आणि सुमेध माझा भाऊ आम्ही दोघंही आमच्या आमच्या कामांमध्ये थोडंसं बिझी होतो. सो म्हणलं दोन हजार पंचवीस हे वर्ष आम्हाला वाटतं की आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया.
सुरुवात. अच्छा, म्हणजे आफ्टर लॉकडाऊन
सिक्स इयर्स, हो, सहा वर्षानंतर आज परत हो हा बिर्याणी फेस्टिवल होतोय.
आता हा ही पुन्हा म्हणजे, आणि सहा वर्षाच्या अगोदर मी येऊन गेलेली.
त्याच्या अगोदर तू येऊन गेली. येस,
<laughs> वा, काय भारी ना. म्हणजे सहा वर्ष अगोदरचा जो बिर्याणी फेस्टिवल त्याला मी येऊन गेले होते, त्याच्यानंतर सहा वर्ष काही बिर्याणी फेस्टिवल झाला नाही, त्याच्यानंतर मी पुन्हा आलेले आहे.
आज आणि नव्हता आला, पुन्हा आलेले. येस, जोरात करायचा, जोरात करा, अजून जोरात.
आता पुढच्या वर्षी आपण अजून जोरात करायचं आहे बिर्याणी फेस्टिवल.
म्हणजे आता मी अजून दोन हजार एकोणीसला तू आलेलीस ना, तेव्हा आपण ह्याचा अर्ध ग्राउंड होतं आणि ह्यावेळेला त्याच्यापेक्षा जास्त ग्राउंड घेतला, तेही आपल्याला कमी पडलं, त्यामुळे पुढचं नक्की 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 डेफिनेटली.
हा, जास्त झालंय. पुढच्या वेळेस ह्याच्या चारपट ग्राउंड असू दे. तर मी ह्याची ओळखच नाही करून दिली. हा आहे हर्षद समर्थ, तर गाथा मीडिया अँड एंटरटेनमेंटचे करते धरते.
हॅलो, येस, नाही सु- सुमेधची, माझ्या मोठ्या भावाची मुलगी.
गाथा तुझी मुलगी, अच्छा सुमेध मोठ्या भावाची मुलगी, ओके सॉरी.
येस येस, माझी पुतणी.
तर ह्याचा जो मोठा भाऊ आहे सुमेध समर्थ, त्याची मुलगी गाथा. नमस्कार दादा, मगाशी आम्हाला बाहेर भेटलेले, तर ते आहेत सुमेध समर्थ आणि हर्षद समर्थ.
हो, नमस्कार.
बरेच फे फेस्टिवल जे असतात आता बरेच ठिकाणी कोकण फेस्टिवल हे ते ते असं चालू असतं, पण तुम्हाला असं का वाटलं की आपण बिर्याणी फेस्टिवलच सुरू करायचं आहे?
बरोबर बरोबर. आणि मला असं वाटतं की आम्ही स्वतः फुडी होत, मी स्वतः दिल्ली, कॅलकटा, मी बऱ्याच ठिकाणी फिरलोय माझ्या कामाने, भारतभर फिरलोय आणि मी प्रत्येक राज्यातली बिर्याणी टेस्ट केली.
हां,
तर मग असं वाटतं की आपल्या तिथे मिळत नाही, मग का नाही आपण लोकांना त्या प्रत्येक स्टेटचा बिर्याणीचा आस्वाद द्यावा. दिंडीगुल बिर्याणी असते साऊथमध्ये, मलाबार बिर्याणी आहे केरळाची. तर मग आम्ही तो ट्राय केला की प्रत्येक स्टेटमधनं वेगळे वेगळे आयटम्स आपण इथे ठेवलेत आणि म्हणून बिर्याणी फेस्टिवल करण्याचं आमच्या डोक्यात संकल्पना आहे.
मी सहा वर्ष अगोदर बिर्याणी फेस्टिवल आले होते आणि जसं मला हर्षदकडनं कळालं की बिर्याणी फेस्टिवल येतोय, सोनाली माझी मैत्रीण, तिने मला जर सांगितलं की अगं बिर्याणी फेस्टिवल आहे, आणि अगोदरची जी तारीख होती ती माझ्या ट्रिपमुळे तारीख मॅच करत
बरोबर बरोबर.
पुढे गेली.
नव्हती, तेव्हा मी दुबई ट्रिपमध्ये होती. मी म्हटलं असं नको, थोडंसं पुढे सारखं व्हायला सांग, आणि तिने लगेच थोड्या वेळाने मेसेज केला, दोन दिवसात सरकली सरकली डेट पुढे सरकली. हा, आत्ता कसा छान केला.
खरं तर त्यावेळेला रविवारी ॲक्च्युली संकष्टी आली आणि त्यामुळे मग आम्हाला असं वाटलं की नको संकष्टीच्या दिवशी, आणि म्हणून मग ती डेट आम्ही ॲक्च्युली पुढे
हा, ऍक्च्युली ती संकष्टी जाणून बुजून आली, म्हणजे
हो,
पुढे पुढे ढकलली.
मला येता यावं,
नाही,
तुझा चान्स मिळावा. येस, परफेक्ट.
मला तो चान्स मिळावा.
आणि बाप्पाच्या मनामध्ये काहीतरी चांगले प्लॅन्स आमच्यासाठी होते, मला असं वाटतं की त्यामुळे आज रिस्पॉन्स तुम्ही पाहताय की आज मला वाटतं ऑलमोस्ट चार हजाराच्या आसपास लोक आज आली आहेत
परफेक्ट. हो, क्राऊड
आज येऊन
आणि फूडी आलेत आणि त्यांनी आस्वाद घेतलाय.
आलेला आहे. हो हो हो. तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वर्षी याच्या चारपट ग्राउंड हो आणि याच्या चारपट आपण अजून क्राऊड इथे खेचून घेऊ आणि सगळ्यांना बिर्याणीचा आस्वाद करायला मिळो, हीच तुमच्या दोघांना भरपूर अशी सदिच्छा आहे.
thank you. Yes, नक्की. Thank you, नक्की.
Thank you very much.
खूप छान वाटलं.
तर अ, मी तर हां हां
आणि मला थोडंसं बोलायचं आहे, thanks टू रंजिता. म्हणजे प्रत्येक वेळी दु- म्हणजे सहा वर्षापूर्वी तुम्हाला सांगतो, सहा वर्षापूर्वी पण ती आलेली, तिने ते व्हिडिओ शूट केलेला आपला बिर्याणी फेस्टिवल, नंतर मग गॅप झाला. पण आज ती रंजिता नाही राहिली, आज ती दी रंजिता झाली असं मी तिला आल्या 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 मी तिला म्हणालो.
असं नाही,
सो I appreciate, म्हणजे तिने खूप आज कसं तिने तिचा चॅनल चालू केला, त्यानंतर आज ती खूप मोठ्या लेवलला आहे. तिला साडेसात लाखाच्या आसपास तिचे सबस्क्रायबर आणि हा जोक नाही आहे एवढे सबस्क्रायबर असणं. आता तिने ट्रॅव्हल विथ रंजिता जो कॉन्सेप्ट चालू केला तो पण खूप खूप म्हणजे खूप अतिशय इतका कौतुकास्पद आहे की लोकांना अडचण लोक तिच्याबद्दल बोलतात. म्हणजे माझी आत्या तर अक्षरशः रडते तिला फोन वगैरे लावून, इतकी ती मोठी फॅन आहे. सो thank you Ranjita, तू आलीस आज, त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद.
thank you so much.
Thank you.
Thank you. Magahi पान आहे, ठीक आहे, हे टेस्ट करते. छान लागला. आणि आमचा फायनल टच आम्ही कॅरमल कस्टर्डला देणार आहोत.
कॅरमल कस्टर्ड स्वीट.
आहा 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 आहा. हम्म. बिर्याणी आणि मी मधून घेतोय मी कॅरमल कस्टर्ड.
छान आहे, छान आहे, सॉफ्ट आहे.
छान आहे, छान आहे ना कस्टर्ड. स्मॉट फायनल टच झालेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही बिर्याणी फेस्टिवल एक्सप्लोर केला आहे. बरेचसे जे स्टॉल होते ज्याला मला जायलाही मिळालं नाही, कारण की खूप जास्त गर्दी होती. इथे ना, तुझं नाव सांग ना.
तेजस.
तेजस. तेजस, मी त्याला नाव विचारला, जरा इकडे ना, तुझं नाव सांग, असं होतं तेजस.
तेजस्वी आवाज.
नाम तर सुनना ही होगा ना.
नाही नाही, नवीनच आहे.
सो तेजसने आमच्या सोबत आम्हाला भरपूर मदत केली स्टॉलवरती जायला आणि त्या गर्दीमधून आमचे प्लेट घेऊन येण्यासाठी, आणि ऑफकोर्स खाण्यामध्ये पण मदत केली. होय ना तेजस? हा.
तुम्ही लिटरली माझा जीवनाचा सार्थ झाला, तुम्ही मला भरवलं.
अरे बापरे.
अगं बाई,
<laughs>
खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून, तुम्हाला असिस्ट करून.
मला पण खूप छान वाटलं. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही छान बिर्याणी फेस्टिवल एक्सप्लोअर केलेला आहे.
Thank you.
खा खाणं झालंय, फन झालंय, एंटरटेनमेंट झालेलं आहे, अगदी सगळंच झालेलं आहे.
हो हो निघते आता, निघते, एक पाच मिनिटात.
आणि हिलाही घरून आता फोन यायला लागलेले आहेत, निघते निघते ही करते. आता मीही निघते निघते करते, कारण खूप वेळ झालेला आहे, है ना?
ओके ओके ओके.
तर तुम्ही पण या उद्या, अजून आहे तेवीस तारखेला तर आहे फेस्टिवल.
उद्या अजून एक दिवस आहे बिर्याणी फेस्टिवलचा, तर सगळ्यांनी बिर्याणीचा आस्वाद घ्या, कस्टर्डचा आस्वाद घ्या.
सगळ्याचाच आस्वाद घ्या.
येस येस
खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा
रंजिता सारखे हसत राहा.
आणि हसत राहा. हे Medicine आहे, सगळ्यात चांगलं मेडिसिन आहे.
Yes yes.
चला बाय.